नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आज 29 मे 2024, सकाळचे 11 वाजून 11 मिनटं झालेले आहेत आणि मी विरार पश्चिमेला जो गोकुळ टाउनशिप परिसर आहे याच्या पुढे आलेलो आहे. इथून एक नाला इथून जातो आणि मी त्या नाल्याची, विरार शहरातल्या वेगवेगळ्या नाल्यांची पाहणी करतोय. खरं तर 31 मे पूर्वी नालेसफाईचं काम पूर्ण होणं अपेक्षित आहे. आपल्याकडे जेवढे नाले आहेत ते नाल्याची सफाई, कारण कधीही पाऊस पडेल. आपल्याकडे पालघर जिल्ह्यात यायला जास्त पावसाचा इशारा दिला, आपण वाचलं असेल. त्यामुळे अशा परिस्थितीत नाले सफाई, अंतर्गत गटार सफाई या सगळ्यावर करोडो रुपयाचा खर्च महानगरपालिका करते आणि त्यामुळे ही स्वच्छता सगळी प्रॉपर होणं खूप गरजेचं आहे. आत्ता मी तुम्हाला एक दाखवू शकतो, इकडे बघा, हा जो नाला आहे इकडे त्याची अवस्था बघा. इकडे एक पोकलेन मशीन आहे, पण ती कशासाठी आहे मला माहीत नाही. पण ही जर परिस्थिती बघितली, हा नाला आहे आणि तिकडे ते काम चालू आहे. म्हणजे पावसाळा तोंडावर आला तरी अजून महानगरपालिकेची नालेसफाई ही सुरूच आहे. त्याच्यावर सुपरविजन करण्यासाठी महानगरपालिकेचा कोणताही स्टाफ इकडे अवेलेबल नाही आहे. म्हणजे स्वच्छता निरीक्षक असेल किंवा इंजिनियर असेल किंवा कोणी असेल, हे कोणी इकडं नाही आहे. आणि मग हे बघा, हे या ज्या ही झाडं म्हणता येतील किंवा ही पानवेली असतात, या सगळ्या इकडे येतात. खोलीकरण, डीप क्लिनिंग झालं पाहिजे, सखोल स्वच्छता, सखोल गाळ काढणं, पण हे कुठेही दिसत नाही आहे. ती कुठली तरी मशीन एक आहे, त्या मशीनने आतमध्ये स्वच्छतेचं काम सुरू आहे. ती मशीन एवढ्या वेळ बंद होती, मी इकडून live सुरू केल्यानंतर ती मशीन चालू झाली. असो, तर हे सगळं पावसाळी पाणी इकडून वाहून जातं आणि याच्यामध्ये विरार शहर गेले 2017पासून अनुभव घेत आहे की जास्त पाऊस पडल्यानंतर इकडे, जास्त पाऊस पडल्यानंतर विरार शहरामध्ये आपण बघितले की जास्त पाऊस पडल्यानंतर 4-4 दिवस रस्ते पाण्याखाली जातात, 5-5 दिवस रस्ते पाण्याखाली जातात. लोकांना वर्क फ्रॉम होम करावं लागतं आणि रस्त्यावरच्या पाण्यात खेळावं लागतं, अशी परिस्थिती असते. काही भागामध्ये त्याच्या जिकडे घरामध्ये पाणी जातं त्याच्यामुळे लोकांना दुसऱ्यांच्या घरी जाऊन राहावं लागतं. हा एक नाला आहे. तर हे दाखवण्याचा उद्देश हाच आहे की आम्ही कंटिन्यू महानगरपालिकेला सांगतोय. काल आम्ही लोकांनी मला सांगितलं की अमुक अमुक ठिकाणचे नाले अजून क्लीन झालेले नाही आहेत. सगळं मी महानगरपालिकेला इन्फॉर्म केलं आहे. आता आमचं शिष्टमंडळसुद्धा भेटायला चाललेलं आहे महानगरपालिकेत. ही सगळी कामं व्हावीत, हे नालेसफाई क्लीन व्हावी आणि नाल्यातून गाळ किती काढला त्याचा हिशोब सार्वजनिक केला जावा, किती गाळ काढला, किती मजूर वापरले. कारण मी मागे पण म्हटलं तर नालेसफाईत हातसफाई करू नका, कारण लोकांच्या जीवनमरणाचा प्रश्न असतो, याच्यामध्ये लोकांच्या घरामध्ये पाणी जाते. त्यामुळे live करण्याचा उद्देश हाच आहे की अनेक ठिकाणी वसईच्या पूर्वपट्टी भागामध्ये किंवा काही भागामध्ये नाले बुजवलेले आहेत, नाल्यांचे मार्ग आहेत ते अरुंद केलेले आहेत, अनधिकृत बांधकामं झालेली आहेत. तो विषय वेगळा आहे, त्याच्यावर कधीतरी नंतर बोलू. पण सध्या हे दृश्य दाखवली की बघा, आज 29 मे आहे, 31 मेपर्यंत 99% नालेसफाई पूर्ण होणं गरजेचं होतं, पण तसं झालेलं नाही. त्यामुळे विरार यंदा तुंबणार का याचं उत्तर महानगरपालिकेच्या प्रशासनाने देणं आवश्यक आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं आपण कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्री.